येत्या काही काळात झी मराठी वाहिनीवर नवनवीन बदल होणार आहे, तर काही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यासोबतच दोन जुन्या मालिकांचा महासंगम देखील पाहायला मिळणार आहे. तर येत्या 27 जुलैपासून पारू आणि लक्ष्मी निवास या दोन मालिकांचा महासंगम प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. मात्र असं असतानाच या मालिकेत एका दिग्गज अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. याबाबत या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. तर पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकेच्या महासंगममध्ये प्रसिद्ध अभिनेत्री निर्मिती सावंत यांची एंट्री होणार आहे. या मालिकेत त्या पद्मा ही भूमिका साकारणार आहे. पद्मा या लक्ष्मी आणि अहिल्या यांच्या बालपणीच्या मैत्रिणी आहेत. तर काही कारणामुळे या तिघींमध्ये दुरावा निर्माण झाला होता. झी मराठीने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की पद्मा अहिल्या आणि लक्ष्मीला सांगताना दिसते की हीच ती तारीख ना 27 जुलै 1985. तर मी तुम्हाला एक चॅलेंज देत आहे. जर तुम्ही ते चॅलेंज हरलात तर तुम्हाला माझे पाय धरून माफी मागावी लागेल. त्यामुळे आता पद्माने अहिल्या आणि लक्ष्मीला काय चॅलेंज दिलं असेल हे आपल्याला महासंगममध्ये पाहायला मिळेलच. तर अभिनेत्री निर्मिती सावंतला झी मराठीच्या महासंघमध्ये पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.